अधिकार नसतानाही काही जण मांस विक्रेत्या व्यावसायिकांना संशयावरून मारहाण करतात, वाहनाची जाळपोळ करतात, जनावरे हिसकून घेतात. अशा विविध प्रकारच्या त्रासाला कंटाळून महाराष्ट्रात ठिकठिकाणी कुरेशी समाजाने बंद पुकारला आहे. नाशिक जिल्ह्यात कुरेशी जमात यांच्या वतीनं भद्रकाली पोलीस ठाण्याशेजारील घास बाजार येथे अधिकृत खाटीक व कत्तलखाने यांच्या समस्यांवर म्हैस व पाडा विक्री करणारे कुरेशी समाजाची बैठक आयोजित करण्यात आली होती. म्हैस व पाडा यांचे मटण विक्रीसाठी शासनाकडून मान्यता असतानाही जनावरांची वाहतूक करत असताना काही हिंदुत्ववादी संघटना रस्त्यामध्ये कुरेशी समाजाचे वाहन अडून त्यांना मारहाण करतात व कायदेशीर बाजारपावती तसेच जनावरांच्या डॉक्टरांचा परवाना दाखवून देखील ते सदर पावती व परवाना दाखवल्यानंतर फाडून फेकून देतात आणि पोलिसांना देखील विनाकारण गुन्हे दाखल करण्यास भाग पाडतात. आज कुरेशी समाजातर्फे बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. जोपर्यंत शासन आमच्या समस्या सोडवत नाही तोपर्यंत आम्ही सर्व जिल्ह्यात बेमुदत बंद ठेवणार आहोत, अशी घोषणा त्यांनी केली. सदर बाबीत येत्या काही दिवसात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार असल्याचंही बैठकीत सांगण्यात आलं.
वो अन्याय के खिलाफ हम लोग ये बंद पुकारे हैं. बंद के पीछे सरकार ने 2014 में बोला था क्या घेणाऱ्याला 3 वर्षाची शिक्षा आणि देणाऱ्याला 1 वर्षाची. तो आपके टीवी के माध्यम से मैं पत्रकार बंधु को ये बताना चाहता हूं कि 1,36,000 केस कुरैशी जमात पर पूरे महाराष्ट्र में हो गए और लेने वाले पर आज तक, ये देने वाले पर आज तक भी एक केस नहीं हुआ. इसको मद्देनजर रखते हुए पूरे महाराष्ट्र की हमारी जमात ने ये निर्णय लिया कि हम जब तक इस बात का निर्णय नहीं लगता, हम जब तक इस बंद को पुकारेंगे और ये आंदोलन जब तक हमारी सरकार नहीं सुनती, जब तक हम इसको बंद करेंगे. दूसरी बात, जो हमारे ऊपर आज अन्याय हो रहा और हमने स्लॉटर हाउस के लिए भी एक मेमोरेंडम देना है कि जब तक हमें हमारी सरकार हमारा उसका मार्ग नहीं काटती, जब तक हम ये पूरा आंदोलन चालू रखेंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र में जानवर खरेदी विक्रीवर कोणतीही पाबंदी नसताना महाराष्ट्रमध्ये बेकायदेशीरपणे जनावर वाहतूक करताना पकडलं जातात. प्रत्येक वेळेस जनावर कत्तलीसाठी जात नाही, परंतु पोलीस गैरमार्गाने कुरेशी जमातच्या लोकांना पकडून खोटे गुन्हा दाखल करतात. आमचे लोकांना काही एक गुन्हा नसताना मारझोड करतात आणि बजरंग दलचे काही गुंड लोक काही एक संबंध नसताना आमच्या लोकांना मारतात. पोलीसवाले काय त्यांच्या विरुद्ध व्यवस्थित कारवाई करत नाही. या विरुद्ध महाराष्ट्र बरेचसे जिल्ह्यात बंद पुकारण्यात आलेला आहे. आज रोजी आम्ही बंद करून सहभागी झालेले आहे. बंद जेपर्यंत महाराष्ट्र सरकार आमची ऐकत नाही तोपर्यंत बंद चालू राहील. मागणं आहे की जे बेकायदेशीरपणे आम्हाला मारला जातो, जनावर वाहतूक करणे कोणत्याही कायद्यात गुन्हा नाही, जनावर खरेदी करणे विक्री करणे गुन्हा नसतानाही बेकायदेशीरपणे आम्हाला पकडलं जातात, आम्हाला वाहतूक करू देत नाही, म्हणून आम्ही बंद पुकारलेला आहे. ते गुन्हे दाखल केले जातात.
जो हमने बंद पुकारा अभी पूरे महाराष्ट्र के अंदर जो बंद है खरीदी बिक्री, इसके लिए हमने बंद पुकारा. खरीदी बिक्री बंद, घेणार देणार और गोश्त का व्यापार भी जो है सब बंद करना, बंद पुकारे हमने, क्योंकि हमको आरएसएस, बजरंग दल, हिंदू एकता सब लोग तकलीफ दे रहे हैं, इसके लिए हमने ये बंद पुकारे.
या बैठकीला जाबीर कुरेशी, हरुण कुरेशी, शकूर कुरेशी, ॲडव्होकेट तकी कुरेशी, गफार कुरेशी, फिरोज कुरेशी, रौफ कुरेशी यांच्यासह कुरेशी खाटीक समाजाचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.